नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या चोवीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, फायनली आशूने होकार दिलेला असतो, त्यामुळे लग्नविधींना सुरुवात झालेली असते. सुरुवातीला असते मेहंदी. नेहाच्या हातावरती मेहंदी काढली गेलेली असते. चक्क कीर्ती नेहाच्या हातावरती मेहंदी काढते आणि त्यामध्ये आशूचं नाव सुद्धा काढते. आणि ही बातमी आता पाना गँगला कळालेली असते. पाना गँग शिवाकडे येते. शिवा टपरीवरती गरमागरम चहा पित असते. पाना गँग बोलते, शिवा अगं तू इतकी बिनधास्त कशी काय आहेस ना तेच आम्हाला कळत नाहीये. अगं तिकडे मेहंदीला सुरुवात झाली, आशूच्या नेहाच्या हातावरती मेहंदी रचते आणि तू इकडे चहा पितीयस, तेही मस्तपैकी गरमागरम टपरीवरचा. अगं तुला काय वाटतं की नाही, तुला काय भीती नाहीये का? शिवा तुला का कळत नाहीये? आशू तुझ्या हातातून निष्ठत चाललाय आणि तू मात्र अशी निवांत बसलीये. शिवा काहीतरी कर, आणि तू जर काही केलं नाहीस ना तर आम्ही करणार, आम्ही त्यांचं लग्न मोडणार. तेव्हा शिवा बोलते, तुम्ही काही करायचं नाहीये, जे करेल ना आता देवच करेल, फक्त तुम्ही देवावरती विश्वास ठेवा आणि शिवाच्या प्रेमावरती विश्वास ठेवा. आणि घ्या तुम्ही पण माझ्याबरोबर एक एक चाय ओढा. आणि हे पाहून तर पाना गँगला काय सुरू आहे ना काहीच कळत नसतं. त्यांचं तर पूर्णपणे डोकंच फिरलेलं असतं, कारण शिवा काहीच ॲक्शन घ्यायला तयार नसते ना त्यांना घेऊ देत असते. इकडे आता मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर संगीताचा कार्यक्रम असतो आणि संगीताचा कार्यक्रम काही छोटा मोठा नसतो. सीता आणि कीर्तीने खूप मोठा खर्च केलेला असतो. आशूच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना बोलवलेलं असतं. सुरुवातीला डान्स असतो कीर्तीचा. कीर्ती खूप सुंदर असा डान्स करते गुलाबाची कळी या गाण्यावरती. कीर्ती झाल्यानंतर संपदाचा नंबर असतो, पण संपदा चक्क शिवाचा लुक करून येते. अगदी शिवासारखे कपडे, शिवासारखी हेअरस्टाईल, ती same to same duplicate Shiva दिसत असते. आणि आपण बोला तू मेरी लैला या गाण्यावरती ती डान्स करू लागते. आणि तिचा हा लुक बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सीताई तर एकटक तिच्याकडे बघू लागते. आशू सुद्धा खूपच आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतो. कोणाला काय करावं काहीच कळत नसतं. कीर्ती बोलते, आई बघतीयस ना ही संपदा किती नाटकी करू लागलीये, किती उडू लागलीये. बहुतेक ना हिच्यावर धाक ठेवायला आता कुणी राहिलेलं नाहीये. हिची भीती पूर्णपणे संपलीये. पण आई तू शांत बसू नकोस, या संपदाला अडव, नाहीतर ही पुढे जाऊन हे लग्न मोडायला सुद्धा कमी करणार नाही. आणि आता मात्र सीताई उठते आणि जोरातच ओरडते, संपदा बास कर, बंद करतो डान्स. तेव्हा संपदा सुद्धा सीताईला सडेतोड उत्तर देते. ती बोलते, तुम्ही माझा डान्स बंद कराल, पण शिवाचं अस्तित्व कायम डंबोच्या आणि आपल्या घरात असणार आहे, ते तुम्ही कधीच काढू शकणार नाही. असं म्हणतच ती सीताईला सडेतोड उत्तर देते आणि तिकडून निघून जाते. तेव्हा आता पुढे काय घडतं, शिवा हे लग्न मोडू शकेल का, चंदन काय करेल, हे सगळं पाहणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. हा आठवडा पूर्ण आपल्याला विवाहविशेष आठवडा बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका.